नमस्कार, मी कुमारी वेदिका सुनील घावटे. मी सहावी इयत्तेत शिकते. मी Anuradha Rajadhyaksha यांच्या मनाच्या श्लोकांच्या स्पर्धेमध्ये सहभागी झाले आहे. मी मनाचे श्लोक क्रमांक 5 याचा अर्थ सांगणार आहे. मना पाप संकल्प सोडून द्यावा, मना सत्य संकल्प जीवी धरावा, मना कल्पना ते नको विषयांची, विकारे घडे हो जनी सर्व चीची. जय जय रघुवीर समर्थ. मना पाप संकल्प सोडून द्यावा म्हणजे दुष्कर्म, वाईट विचार करण्याची वृत्ती, पाप जसे की चोरी करणे, खोटे बोलणे, इतरांविषयी वाईट विचार करणे सोडून द्यावे. मना सत्य संकल्प जीवी धरावा म्हणजे सत्य पाप संकल्प सोडून देऊन सत्य संकल्प जीवी धरावा म्हणजे चांगले गुण अंगीकारावे. आपण जर चांगले गुण अंगीकारले तर पाप संकल्प आपोआप कमी होतील. जसे की परोपकार, दुसऱ्यांना मदत करणे, इतरांविषयी चांगले विचार करणे, आपल्यापेक्षा मोठ्यांचा आदर करणे. पाप संकल्प, वाईट विचार करण्याची वृत्ती, वाईट गुण या विषयांच्या कल्पना करणे सोडून देणे. विकारे घडे हो जनी सर्व चीची म्हणजे पाप संकल्प, वाईट विचार करण्याची वृत्ती, वाईट गुण हा एक प्रकारचा विकारच आहे. आपण जर हे गुण अंगीकारले तर समाजात आपली निंदा होईल, छीछी होईल. त्यामुळे आपण हे गुण सोडून द्यावे. या श्लोकाचा अर्थ समजण्यासाठी मी Anuradha Rajadhyaksha यांचा व्हिडिओ बघितला. त्या व्हिडिओमधून मला या श्लोकाचा अर्थ समजण्यात अधिक मदत झाली. धन्यवाद.